नमस्कार मित्रांनो, स्त्री शारीरिक स्पर्शापेक्षा काळजी आणि मायेच्या स्पर्शाने जास्त सुखावते. ज्याला तुमचा भूतकाळ स्वीकारता आला मित्रांनो, त्याला त्याच्या इतका मौल्यवान दागिना दुसरा कोणताच नाही. आवडत्या व्यक्तीसोबत बोलणं झालं की मन कसं हलकं झाल्यासारखं वाटतं. असणाऱ्या व्यक्ती आणि गुगल गोष्टी नशिबात असतीलच असं नाही. पण मित्रांनो, काही नाती गरज नसतानाही जपायची असतात आणि काही गोष्टी विनाकारण खूप आवडीच्या असतात. या जगात जगण्याची अनेक कारणे आहेत, पण माझं जग तू आहेस आणि या जगण्याचं कारण पण मित्रा तूच आहेस. तुमच्या प्रेमात तळपणारी स्त्री तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा विरोध करत नाही. मित्रांनो बघा, स्त्रीने आवडत्या पुरुषाला जोपर्यंत ही एक गोष्ट देत नाही तोपर्यंत तिचं हे काम मात्र तिला अपूर्णच वाटतं. ते म्हणजे मित्रांनो बघा, जोपर्यंत स्त्री तिच्या आवडत्या पुरुषाला तिचा मेकअप करून एखादा खास फंक्शनसाठी ती जेव्हा स्वतःहून तयार होते आणि त्या खास फोटो जोपर्यंत ती तिच्या आवडत्या पुरुषाला पाठवत नाही तोपर्यंत स्त्रियांना नटलेल्या सौंदर्याचा साज अपूर्णच वाटतो. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असं आपल्या चॅनलला सपोर्ट करा ही तुम्हा सर्वांना मी कळकळीची विनंती करते.